नमस्कार, मी कल्पना विनायक भोंडवे, स्टुडिओ सिक्स्टी फोर आयोजित श्रावण मासानिमित्त कविता वाचन या स्पर्धेत भाग घेतलाय. तर कवी गिरीश यांची ही शंभर वर्षापूर्वीची कविता सुंदर हिरवे माळ. सुंदर हिरवे माळ चहूकडे, सुंदर हिरवे माळ, जमली काळी वर्गनमाला, झिमझिम पाऊस खाली आला. ग्रीष्म ऋतूचा ताप निवाला, कोंब येऊनी दूर दूरवर पालवले खडकाळ. सुंदर हिरवे माळ चहूकडे, सुंदर हिरवे माळ. बोरवनाची सुकली पाने, तरतरली या नवजलपाने. विरळ बाभळी चैतन्याने, स्वानंदाने डुलू लागल्या सकाळ सायंकाळ. सुंदर हिरवे माळ चहूकडे, सुंदर हिरवे माळ. समोर इकडे तिकडे भोवती, हलू लागली हिरवी नाती. ओलसरीने पाने दवती, माळावरल्या वनराणीला नजराणाच सुधाळ. सुंदर हिरवे माळ चहूकडे, सुंदर हिरवे माळ.